रानगव्यांच्या कळपाने उठवला तब्बल चार एकरातील कलिंगडांचा बाजार. वन्य प्राण्यांच्या त्रासाने शेतकरी झालाय बेजार. पाटण तालुक्यातील लेंढोरी गावातील घटना. सध्या अचानक पडत असलेल्या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान केले आहे. यातच रानगव्यांच्या कळपाकडून पाटण तालुक्यातील लेंडोरी गावातील तब्बल चार एकरातील कलिंगडाची शेती उद्ध्वस्त करण्यात आली आहे. यामुळे शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. सध्या कलिंगडाला उन्हाळा असल्यामुळे चांगली मागणी आहे. यामुळे शेतकऱ्यांनी कलिंगडाची शेती केली आहे. कलिंगडे बाजारात नेण्यायोग्य झाले असतानाच पाटण तालुक्यातील लेंडोरी गावातील चार एकरातील कलिंगडाची शेती रानगव्यांच्या कळपांकडून उद्ध्वस्त करण्यात आली आहे. या रानगव्यांनी शेतातील कलिंगडांचा अक्षरशः तुडवा करत सर्व कलिंगडे फोडून टाकले आहेत. यामुळे शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांसाठी हा वन्य प्राण्यांचा त्रास नित्याचाच झाला आहे. मात्र उदरनिर्वाहाचे साधन असलेल्या शेतीतच आता वन्यप्राणी हैदोस घालू लागले असल्यामुळे शेतकरी बेजार झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.